शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आलेली आहे. ऑनलाईन तक्रारी केलेल्या शेतकऱ्यांना 75% अग्रिमचं वाटप 2 दिवसात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. यासाठी केंद्र सरकारनं पीक विमा कंपन्यांना निधी वितरित केलेला आहे. 75% अग्रिम पीक विमा जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी आलेली आहे. जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहूया. यामध्ये लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, यवतमाळ, सांगली, सातारा, नाशिक, परभणी, बुलढाणा आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अवघ्या 2 दिवसात तुमच्या खात्यावरती 75% अग्रिमचं या ठिकाणी वाटप सुरू करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आचारसंहितेची या ठिकाणी कसल्याही प्रकारे अडचण नाही आहे, कारण मित्रांनो, हा GR जो आहे, हा निधी आहे तो डिसेंबरमध्येच या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही अशी माहिती देखील आता समोर आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.